नमस्कार मित्रांनो, khandesh majha चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 27 जून, वार गुरुवार. तुम्हाला दोंडाईचा बकरी बाजार दाखवतोय मित्रांनो. तर गर्दी वगैरे बघू शकता तुम्ही बाजारामध्ये, फुल गर्दी बाजारामध्ये मित्रांनो. तर तुम्हाला काही गावरान शेळ्यांची किंमत वगैरे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सहसा इथले जे लोक आहे मित्रांनो, त्याचा आपण नंबर वगैरे घेणार नाही, कारण की जो बकरींचा जो बाजार असतो मित्रांनो शेळींचा, इथं बाजारात व्यवहार होऊन जातो, त्यामुळे त्यांचा आपण नंबर वगैरे घेणार नाही. पण तुम्हाला कशी किमती चालू आहे मित्रांनो बाजारामध्ये, तर ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तो पाट आहे काय?
हाँ हाँ, उनकी ये बोकड़े है, बोकड़े उनको पार्ट ये है।
क्या किंमत है ये वाली? ये बोकड है क्या? ये पाटा है क्या? क्या कीमत है उनकी?
उनकी 5,500-5,500 है तीनों के।
तीनों के 5,500-5,500 रुपये क्या?
ये भी पार्ट है, ये भी पार्ट है, हाँ, वो बोकरा है, बोकरा है।
ये भी पाट है क्या? ये भी पाट है, ये बोकड आहे का? तर मित्रांनो 5,500-5,000 रुपये किमती या पाटांच्या. भैया काय किंमत आहे याची माहिती आहे का तुम्हाला? का हो, काय किंमत आहे?
मैं बोलता तेरे को सेठ थोड़ा काम बोलता ना 8,000
8,000 रुपये का? तर मित्रांनो या बोकडची 8,000 रुपये सांगायला किंमत आहे.
6,500 बहुत किती राहणार
6,500ला मागताय का? मागताय का? आपण बोकड याची किती मग सांगायला?
याची 10,000.
त्याची 10,000 रुपये. याला किती मागताय?
त्याला नाही मागेल अजून, याला मागेल.
नाही का? याला मागताय का? बरोबर बरोबर. तर मित्रांनो 6,000 रुपयाला 6,500ला मागताय या बोकडला.
बोला दोन दिवस.
का हो, पाटा आहे का बोकड आहे?
काय लागणार तुम्ही?
तुम्ही बोला ना.
दोन पाठा तीन बोकड.
दोन पाटा तीन बोकड आहे का? बोकड कुठले, कोणकोणते बोकड आहे?
एक दोन तीन.
काय किंमत आहे?
या पाच पाच ना मागणार ना, मी साडेपाच पाच सांगून.
असं आहे का? तर 5-5ला मागताय, 5.5 तुम्ही सांगितलेली आहे का?
पहिले सौ सौ सांगा होता. हा मग काय वाय बघ. बारी बारी.
हो बाबा, त्यांना उपट राहिले ना.
देतो थोडाफार.
तर मित्रांनो, शेळीचा बाजारामध्ये ना जे 2-1 हजार रुपये, 1000, 2000 वाढूनच किंमत वगैरे सांगितलं जातं मित्रांनो बाजारामध्ये. तर बाजारामध्ये मित्रांनो जास्त करून बोकड आहेत आलेले. शेळ्या वगैरे जे पाटा वगैरे मित्रांनो बाजारामध्ये कमी आलेले आहे. पाटा आहे, बकऱ्या काय शेळ्या आहे ना? काय किंमत आहे यांची? किंमत किती यांची?
किंमत 11,000 रुपये.
जोड्याची 11,000 आहे का? इथं बाजारामध्ये किती मागताय याला?
10,000 मागताय.
10ला मागताय का? 11 किंमत आहे का?
11,000 माग.
तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता. तर मित्रांनो, आपल्याला इथं काही दुधाच्या ज्या शेळ्या वगैरे काही पाहायला भेटत नाही. ज्या चांगल्या ज्या शेळ्या असतात मित्रांनो, त्या सकाळ सकाळमध्ये विकल्याच जातात. हे सर्व व्यापाऱ्यांचे घेतलेल्या शेळ्या आहे मित्रांनो, हे सर्व घेतलेल्या शेळ्या आहे. आता काही व्यापाऱ्यांचे कसं असतं, सकाळ सकाळमध्ये इथं बाजारातच घेतात मित्रांनो, इथं बाजारामध्येच विकतात. दोनाच्या बाजारामध्ये तुम्हाला सर्व शहादाकडचे व्यापारी जास्त पाहायला भेटतील मित्रांनो. शहादाकडचे, शहादा नंदुरबारकडचे व्यापारी आलेले असतात मित्रांनो. आजचा व्हिडिओ मित्रांनो आपण फक्त शॉर्टमध्ये बनवलेला आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.